Solapur लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार माननीय कुमारी प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे यांना श्री वीरभद्र महिला सामाजिक संघटनेच्या वतीने बिनशर्त जाहीर पाठिंबा. उपरोक्त विषयास अनुसरून आम्हास आनंद होत आहे की आपण काँग्रेस पक्षाकडून सोलापूर लोकसभा निवडणूक लढवित आहात, तरी श्री वीरभद्र महिला सामाजिक संघटनेच्या वतीने आपणास लोकसभा संसद म्हणून लाखोंच्या मताधिक्याने निवडून येण्याकामी बिनशर्त जाहीर पाठिंबा देत असताना प्रमुख उपस्थिती लोकप्रिय आमदार प्रणितीताई शिंदे, एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, राष्ट्रवादी उपाध्यक्ष अबुबकर सय्यद, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते मोहम्मद पटेल व तसेच श्री वीरभद्र महिला सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संगीताताई बिराजदार, किरण राठोड, आपल्या भागातील अब्दुलभाई सय्यद, काँग्रेसचे माजी नगरसेवक रफिक अण्णा, सलीम अमनवाले, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते काशिम वजीर साहब, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी शिवसेनाचे कार्यकर्ते व नागनाथनगर व शांतीनगर मजरेवाडी सोलापूर येथील रहिवासी उपस्थित होते.
उशीर झाला, त्याबद्दल मी क्षमा मागते. इलेक्शन आहे, शेवटचे तीन दिवस आहेत, तुम्हाला भेटणं गरजेचं होतं आणि म्हणून आज बाबा मिस्त्रींनी हा कार्यक्रम घेतला. संयोजकांनी तुम्हाला बोलावलं, तुमचे मनापासून आभार मानते. तुम्हाला माहिती आहे, सात सात तारखेला निवडणूक आहे. आता आज काय तारीख आहे? तीन, चार, पाच, सहा, सात, चारच दिवस राहिले आणि आपल्याला ह्या वेळेस काहीही करून हाताला निवडून, त्या मुलांना जरा गप्प करा, काय झालं प्लीज कृपया बोला. आपल्याला माहिती आहे की काही करून ह्या वेळेस हाताला मतदान करायचं. का मी तुम्हाला सांगते, मागच्या दहा वर्ष तुम्ही बीजेपीला मतदान केलं, पण बीजेपीने फक्त तुमचं नुकसान केलं. कारण महागाई वाढली, तीनशे रुपयाचा सिलेंडर बाराशे रुपये झाला, बीडी कामगाराची आठवडा रोख रक्कम हातात पैसे मिळायचे, पण मोदी आणि बीजेपी आल्यापासून पासून आपली रोख रक्कम बंद झाली. रेशन दुकानामध्ये आधी धान्य मिळायचं, रॉकेल मिळायचं, पण बीजेपी आल्यापासून रॉकेल बंद झालं. आज पिवळं कार्ड असो, केसरी कार्ड असो, तुम्हाला धान्य मिळतच नाही रेशन दुकानात. मिळतं का?
मग बीजेपी यायच्या आधी आपल्याला पाणी मिळायचं, एक दिवसाआड पाणी मिळायचं. आज सात सात दिवसाआड पाणी मिळतं, सात दिवसाआड पाणी. ते बोरवर मशीन लावली, त्या मशीनला लहान मुलं शॉक होऊन मरतात. मग हा पाप बीजेपीचा. आपल्या प्रभागात रस्ते झाले नाही, पाणी नाहीये, मुलांना रोजगार नाहीये, रेशन दुकानात धान्य नाहीये, सिलेंडरची दाम वाढलाय, महिलांना रोजगार नाही. मग काय केलं मागच्या दहा वर्षात बीजेपीने?